नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अजित पवारांनी मागितली महाराष्ट्राची माफी, छत्रपतींचा पुतळा कोसळण्याच्या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करण्याची दिली ग्वाही. सरकारविरोधात महाविकास आघाडीचे जोडेमारो आंदोलन, छत्रपतींचा पुतळा कोसळल्यानंतर विरोधक आक्रमक, ठाकरे, पवार, पटोलेंचा एका सुरात हल्लाबोल. शरद पवारांना राजकारण कळले पण ओबीसींचे अंतःकरण नाही, तसे झाले असते तर ते पंतप्रधान झाले असते, लक्ष्मण हाके. पुतळा कोसळला कसा, चौकशी करून दोषींवर कारवाई करा, नारायण राणेंची आपल्याच सरकारकडे मागणी, ठाकरेंना भाषेवरून सुनावले. शिवरायांचा पुतळा बनवणारे झाले गायब, शिल्पकार Jaydeep Apte not reachable, structural consultant Chetan पाटीलही गायब, दोघांच्या घरांना टाळे. अल्पवयीन मुलांनी कबड्डीपटूला संपवले, कोयत्याने डोक्यात केले सपासप वार, सांगलीतील थरारक घटना, पाच मुले ताब्यात. पुतळ्याचे उद्घाटन करणाऱ्यांनी उठाबशा काढाव्यात, बच्चू कडूंचा मोदींवर निशाणा. संभाजीराजेंची भेट, तिसऱ्या आघाडीबाबत मोठी घोषणा. फडणवीस खरे शिवभक्त असतील तर केसरकरांना मंत्रालयासमोर जोडे मारतील, मालवणमधील घटनेवरून संजय राऊत यांचा हल्लाबोल. आणि कोलकाता रेप आणि हत्या प्रकरण, राष्ट्रपती म्हणाल्या मी निराश व भयभीत झाले, आता पुरे झाले, अशा घटना विसरण्याची समाजाला वाईट सवय. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड तालुक्यातील मुळुकवाडी जिल्हा परिषद शाळेतील मुलांकडून बाथरूम स्वच्छता करायला लावत असल्याचा व्हिडिओ काल मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी एका ग्रामस्थाने काढून तो सोशल मीडियावर अपलोड केला होता. याविषयी विविध दैनिकांमध्ये बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर शिक्षण विभागाकडून या धक्कादायक प्रकाराची दखल घेत आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट बुधवार रोजी सकाळी शिक्षणाधिकारी यांच्या सूचनेवरून विस्तार अधिकारी मधुकर तोडकर, केंद्र प्रमुख आबासाहेब हांगे यांनी शाळेला भेट देऊन पाहणी केली. तसेच शाळेतील पालक आणि ग्रामस्थांशी संवाद साधला. संबंधित प्रकरणाचा चौकशी अहवाल वरिष्ठांना सादर करणार असल्याचे सांगत भविष्यात अशा दुर्दैवी घटना घडू नयेत याची दक्षता घेण्याच्या सूचनाही केल्या.
मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुळुकवाडी येथे सात वर्षापासून आहे. तर मुलांकडून आम्ही साफसफाईचे कामं समजा कार्यानुभवांतर्गत करून घेतोच, पण हे शौचालय साफ करण्याचं काम मी गैरहजर असताना, माझी रजा असताना सरांकडून केलं गेलेलं आहे. तर याबद्दल इथून पुढं असा प्रकार होणार नाही आणि सरांना याबद्दल समज देण्यात येईल.
मी दास संदीप अंबादास, शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष. काल या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये काही प्रकार घडला. या ठिकाणी दीड वर्षापासून या शाळेला एक रिक्त पद आहे आणि त्या रिक्त पदाच्या ऐवजी या ठिकाणी एक डेप्युटेशनवरती पंधरा दिवसापासून एक केकान सर म्हणून आलेले आहेत या ठिकाणी आणि या ठिकाणी ते कार्यानुभव विषयाचं ग्राउंड साफसफाईचं काम करत असताना त्यांच्या नजर चुकीने त्या ठिकाणी काही मुलं बाथरूमकडे गेले आणि हा प्रकार काल घडलेला आहे. या ठिकाणी सर्वांच्या निदर्शनास आल्यानंतर तो प्रकार उघडकीस झाला. या ठिकाणी आमची शाळा जी आहे ती जुनी पाच साठ पासष्ट वर्षापासूनची शाळा आहे आणि ती जीर्ण होत चाललेली. या पासष्ट वर्षाच्या कालामध्ये केंद्रीय शाळा होती, इयत्ता सातवीपर्यंत शाळा होती आणि या सातवीपर्यंत शाळा असताना या ठिकाणी विद्यार्थी कमी कमी होत चालल्यामुळं आणि शिक्षक भेटत नसल्यामुळे आता चौथीपर्यंत शाळा आहे. अशी या ठिकाणी कायमस्वरूपी शिक्षक देण्यात यावा या ठिकाणी अशी सर्व ग्रामस्थांची आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षाची मागणी आहे.
बीड जिल्ह्यातील ज्या चोवीसशे जिल्हा परिषद शाळा आहेत त्या शाळांमध्ये कुठल्याही शाळामध्ये एकही साफसफाई करण्यासाठी कर्मचारी भरती नाही आहे. त्यांनी आल्यानंतर इथल्या मुख्याध्यापिका ज्या आहेत घरात त्यांनी सांगितलं की कार्यानुभव अंतर्गत मुलांना साफसफाई करणं, झाडांना पाणी देणं ही कामं सांगितली जातात. मात्र कुठल्याही विद्यार्थ्याला टॉयलेट साफसफाईचं काम सांगण्यात येत नाही. मात्र केवळ नवीन जे डेप्युटेशन शिक्षक आलेत ते नजर चुकीने त्यांच्याकडनं हे झालेलं आहे. त्याबद्दल आज या ठिकाणी विस्तार अधिकारी कोडकर साहेब, केंद्र प्रमुख हांगे साहेब या ठिकाणी आले आहेत, चौकशी करतायत. आमची अशी मागणी आहे की पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब आणि दीपकजी केसरकर शिक्षण मंत्री यांनी बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांना साफसफाई करण्यासाठी सफाई कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी.
बीड तालुक्यातील मौजे लिंबागणेश येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी सार्वजनिक महोत्सवानिमित्त मोठ्या उत्साहात संगीतमय श्रीमद भागवत कथा सप्ताह आयोजन करण्यात आले होते. सप्ताह कालावधीत सकाळी पारायण, उटी, उपहार, सायंकाळी आरती, प्रवचन आणि रात्री भागवत कथा अशी कार्यक्रमाची रूपरेषा होती. सप्ताहाची सांगता काल दिनांक सत्तावीस ऑगस्ट मंगळवार रोजी कथा वाचक भागवताचार्य कीर्तनकार गिरीशराज शास्त्री महानुभाव यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाली. यावेळी पोहीचा देव संस्थानाचे महंत रंगनाथ भाऊ वायंदेसकर, महंत विश्वनाथ बाबा तसेच पंचक्रोशीतील महानुभाव भाविकांची उपस्थिती होती. कार्यक्रमात भजनी मंडळी पांडुरंग वाणी, बाजीराव दशमे, शिवहरी कोटुळे, विनायक मोरे, बाबूराव वाणी यांनी रंगत आणली. सांगता समारंभात आमदार संदीप क्षीरसागर यांच्या पत्नी नेहा क्षीरसागर, रामकृष्ण बांगर यांनी भेटी दिल्या. काल्याच्या कीर्तनानंतर भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक उस्मान शेख, स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना गुप्त बातमी मिळाली की राक्षस भुवन गोदा नदी पात्रात सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास नदी पात्रातील वाळू ट्रॅक्टर व केनीच्या साहाय्याने चोरटा उपसा चालू आहे. त्यावरून श्री उस्मान शेख यांनी स्थानिक गुन्हे शाखा बीडचे पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे व पथकाला छापा मारण्याच्या सूचना दिल्या. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे व त्यांच्यासोबत गेलेल्या पथकाने राक्षस भुवन येथे वेषांतर करून गेले असता तेथे नदीपात्रात ट्रॅक्टर व केनीच्या साहाय्याने वाळूचा चोरटा उपसा चालू असल्याचे दिसले. स्थानिक गुन्हे शाखा पथकाने लागलीच पाठलाग करून छापा टाकला असता या छाप्यामध्ये पाच ट्रॅक्टर व केनी ताब्यात घेतल्या. ट्रॅक्टर चालक व मालक यांच्यावर चकलंबा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले आहेत. सदर कारवाईमध्ये एकूण तीस लाख रुपयांचा मुद्देमाल तपासकामी जप्त केला आहे. यापुढेही स्थानिक गुन्हे शाखा बीडकडून अशाच प्रकारच्या कारवाया करण्यात येणार आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक बीड अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उस्मान शेख, स्थानिक गुन्हे शाखा बीड, पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे, सहाय्यक फौजदार संजय जायभाय, पोलीस हवालदार महेश जोगदंड, विकास राठोड, पोलीस नायक विकास वाघमारे, बाळू सानप, पोलीस शिपाई बप्पासाहेब घोडके, नामदेव उगले यांनी केली. आदर्श शिक्षण संस्था बीडचे पाटोदा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पाटोदा बेलखंडी येथे दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम प्राचार्य श्री धन्वंत मस्के यांच्या अध्यक्षतेखाली व सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री गदळे सर व चोरमले सर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला. या प्रसंगी अनेक विद्यार्थ्यांनी दहीहंडी महोत्सवानिमित्त सामूहिक नृत्य करून हा कार्यक्रम मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे यावेळी मुलांसाठी आणि मुलींसाठी अशा स्वतंत्र दहीहंडीची व्यवस्था करण्यात आली होती. दोन्हीही दहीहंडी फोडल्यानंतर दहीहंडीच्या काल्याचा प्रसाद वाटून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी काशीद, खाडे, खोसे, खेडकर, काजळे, काटवटे यांच्यासह सर्व शिक्षक, शिंदे मामा, वाघमारे आबा यांनी तसेच सर्व शिक्षकेतर कर्मचारी वर्गाने अत्यंत उत्साहाने सहभाग घेऊन सहकार्य केले. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.